एका महत्त्वाच्या बातमीने आपण सुरुवात करूयात. भारत आणि कॅनडामध्ये दिवसेंदिवस तणाव वाढत चाललाय. आता भारतानं कॅनडासाठीची व्हिसा सेवा स्थगित केली आहे. कॅनडातून भारतात येणाऱ्या कॅनेडियन नागरिकांसाठी व्हिसा सेवा स्थगित करण्यात आली आहे. BLS international वेबसाईटच्या द्वारे ही माहिती देण्यात आली आणि काही दिवसांपूर्वी कॅनडाचे पंतप्रधान ट्रुडो यांनी खलिस्तानी दहशतवाद्याच्या हत्येत भारतीय एजंटचा हात असल्याचा बिनबुडाचा आरोप केला होता. त्यांच्या या बेछूट आरोपामुळे दोन्ही देशांमध्ये नाहक तणाव निर्माण झालाय. भारतानंही त्यांच्या या बेजबाबदार विधानाचं जोरदार खंडन केलं होतं. तर लोकसभेत महिला आरक्षण विधेयक मंजूर झालंय. यानंतर पंतप्रधान मोदींनी प्रतिक्रिया दिली आहे. बुधवारी भारताच्या संसदीय यात्रेमधला एक सुवर्ण क्षण होता आणि त्या क्षणाचे भागीदार या सभागृहातल्या सर्व पक्षांचे सर्व सदस्य आहेत, अशा शब्दात मोदींनी सभागृहाचे आभार मानले. मातृशक्तीमध्ये निर्माण होणारा विश्वास देशाला नव्या उंचीवर नेईल. या कामात तुम्ही सगळ्यांनी जे समर्थन दिलं, चर्चा केली, त्यासाठी तुम्हा सर्वांचं अभिनंदन, अशा शब्दात मोदींनी आभार मानले.
देश की मातृशक्ति का जो मिजाज बदलेगा, जो विश्वास पैदा होगा, वो देश को नई ऊंचाइयों पर ले जाने वाली एक अकल्पनीय अप्रतिम शक्ति के रूप में उभरेगा, ये मैं अनुभव करता हूं। और इस पवित्र कार्य को करने के लिए आप सबने जो योगदान दिया है, समर्थन दिया है, सार्थक चर्चा की है, सदन के नेता के रूप में मैं आज आप सबका पूरे दिल से, सच्चे दिल से आदरपूर्वक अभिनंदन करने के लिए खड़ा हुआ हूं, धन्यवाद करने के लिए खड़ा हूं। नमस्कार।
भाजपचे लोकसभेसाठी मिशन 45+ असल्याची माहिती आहे. भाजपनं आपल्या आमदारांना मंत्रिपदाची वाट पाहू नका, कामाला लागा असे आदेश दिल्याची माहिती आहे. भाजपच्या वरिष्ठांचे आमदारांना हे आदेश देण्यात आलेले आहेत. आमदारांकडे विशेष जबाबदारी देखील सोपवण्यात आली. विस्तारापेक्षा निवडणूक महत्त्वाची असल्याचं भाजपनं आपल्या आमदारांना सांगितल्याची सूत्रांची माहिती आहे. rahul gandhi यांनी आज दिल्लीत रेल्वे स्थानकावर जाऊन हमालांच्या समस्या जाणून घेतल्या. हमालांना मिळत असलेले पैसे, वैद्यकीय सुविधांबाबत त्यांनी विचारपूस केली. आणि यावेळी rahul gandhi हमालासारखा वेशही परिधान करून बॅग उचलली आणि यावेळी अनेक हमालांनी आपल्याला कामाचा योग्य मोबदला मिळत नसल्याच्या तक्रारी rahul गांधींसमोर मांडल्यात.
आदित्य ठाकरे कोकण दौऱ्यावरती आहेत. आज त्यांनी सिंधुदुर्गातील कुडाळमध्ये जाऊन आमदार वैभव नाईकांच्या गणपतीचं दर्शन घेतलंय. यावेळी ढोल ताशांच्या गजरात त्यांचं स्वागत करण्यात आलं. आदित्य ठाकरे कुडाळ, सावंतवाडी, मालवण तालुक्यातील पदाधिकाऱ्यांच्या घरी जाऊन गणपतीचं दर्शन घेणार आहेत. धनगर आरक्षणाबाबत आज महत्त्वाची बैठक राज्य सरकारनं बोलावली. या बैठकीला धनगर समाजातील नेत्यांसोबत मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री बैठक घेणार आहेत. अहमदनगरच्या चौंडी इथं धनगर समाजाचं आरक्षणासाठी आंदोलन सुरू आहे. गेले 15 दिवस सुरू असलेल्या या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर ही बैठक बोलावण्यात आली आहे. या बैठकीला चौंडी इथले कार्यकर्ते यशवंत सेनेचे अध्यक्ष बाळासाहेब दोडतले यांच्यासह कार्यकर्ते मुंबईला रवाना झालेत आणि त्यामुळे या बैठकीत तोडगा निघणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. मनोज जरांगे पाटील यांनी छत्रपती संभाजीनगरमधील रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आलं असून त्यांना आज डिस्चार्ज मिळणार आहे. दरम्यान डिस्चार्ज मिळाल्यानंतर जरांगे पाटील पुन्हा अंतरवाली सराटी इथे आंदोलनस्थळी जाण्याची शक्यता आहे.
मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटीमध्ये बघितले होते त्यावेळेस कसे होते आणि आता कसे आहेत हे तुम्हीच बघू शकता या ठिकाणी. मनोजराव, काय तुमची तब्येत कशी आहे?
एकदम क्लिअर आहे. डॉक्टर साहेबांनी सगळ्या तपासण्या केल्यात, एकदम क्लिअर झालो, चाललो परत मराठ्यांना.
काय झालं होतं तुम्हाला?
कायच काय झालंय, काय झालं नाही, काय नाही. तिथं कोण कोण डॉक्टर आलं, एक तपासणी, ते म्हणले किडनीच नाही आला.
तो किडनीचं काय घोळ, तो मोठा प्रश्न आहे. चर्चा सुरू झाली महाराष्ट्रामध्ये, तुम्हाला एक किडनी का दोन किडनी?
एकच आहे म्हणलं होतं ते आधी, दोन काय आहे, एकच आहे म्हणे. मी म्हणलं 35 उपोषण कसं काय केलं मग मी?
एक किडनीवर.
डॉक्टरला इथं आल्या बरोबर म्हणलं आधी मग आपल्या किडन्या तपासा, मग बाकीचं तपास. डॉक्टर म्हणे दोन्ही बी आता
पण आता किती किडन्या निघाल्या? एक कुठे गेली होती?
ते आता ते मला माझा चेहरा ध्यान ध्यान हो, ते उपोषणाला गोंधळात म्हणला होता तो, ते डॉक्टरच होता का मला प्रश्न पडला आता मोठा.
पण एक किडनी असली तरी स्ट्रॉंग असते ना, दोन्हीचं काम करते.
काय समज किडनी, आपण मी बसलोच नसतो ना, एक असतं तर दोन दोन होते. आता सगळे क्लिअर आहे, बॉडी सगळी चेक केली, मराठ्यांना शब्द दिला होता, परत चाललो आंदोलन ठिकाणी. समाज समोर भाकरी गरज नाही, कारण त्यांच्या चेहऱ्यावरच मला आनंद बघायचा आहे, त्यासाठी तर मी ते आंदोलन ठिकाणी चाललोय. मला एकदा समाजाला आनंद द्यायचा, आरक्षण देऊ, काय करायचं.
बरं, सरकार पॉझिटिव्ह दृष्टिकोनातून सगळे गोष्टी करते आहे, समिती आहे, त्यांच्या एक दोन बैठका झालेल्या आहेत, पण एक थोडीशी सरकारला पण अडथळा निर्माण होईल अशी माहिती येते, असं ठोस कोणी सांगितलेलं नाही की हैदराबादला गेलेल्या समितीला कुणब्यांच्या नोंदी नाही आढळल्या. जेवढ्या नोंदी 12,000 नोंदी आहेत त्या सगळ्या त्यातल्या फक्त 1000 नोंदीच आपल्या महाराष्ट्राबद्दलच्या सनदेच्या त्यांच्या त्याच्यातल्या फार कमी वेगळे आहेत आणि ते समजण्यात अडचण येते. पारशीमध्ये ते गुगल ट्रान्सलेटमध्ये जरी गेले तरी त्याच्या कुणबी हा शब्द वापर दिसत नाही.
गुगलमध्ये कधी जाणार तुम्ही? प्रिंटेड असल्यावर. ते प्रिंटेड आहे का? पूर्वी दौतने लिहायचे, शाईने लिहायचे, ते त्याचं ट्रान्सलेशन नाही होऊ शकत. जर तुम्हाला 2000 पुरावे सापडलेत मराठवाड्यात, खूप झाले तुम्हाला आधार म्हणून, ते खूप झाले, खूप.
मग हे हैदराबादला नाही सापडलं तरी अडचण येणार नाही.
एक अडचणीची गरजच नाही. तुम्ही नुसतं गायकवाड साहेबाच्या कमिशनच्या एका प्रकरणावरती मराठ्यांना आरक्षण देऊ शकता सरसकट. आणि तुम्ही तेही नाही केलं तरी एक वट हुकूम तुम्ही 1.5 घंट्यामध्ये काढू शकता. मराठा ही कुणब्यांची पोट जाते, एक 1.5 घंट्यामध्ये राज्यपाल साहेबांची सही येईपर्यंत आणि कायदा मंडळात तो विषय घेऊन राज्य कॅबिनेटच्या बैठक घेऊन वट हुकूम निघू शकतो. 1.5 घंट्याची प्रक्रिया आहे. 40 दिवस साहेबांनी 30 दिवस मागितले, आम्ही 40 दिले. फक्त माझं एवढंच मत आहे की तुम्ही ते समिती काय करते आम्हाला माहीत नाही, पण आमच्या गोरगरीब मराठ्यांना न्याय द्या. कारण तुम्हाला जितकाच बाकीचा समाज महत्त्वाचा आहे, तुम्हाला इथून पुढं शब्द वापरतो मी, तुम्हाला मराठा समाज सुद्धा तितकाच महत्त्वाचा समजून चालायला लागणार आहे. तुम्ही असा भेद करू शकत नाही त्यांना हे आणि यांना हे. कारण आता मराठा समाज सामान्यच आंदोलन आहे, त्यामुळे इथं तुम्हाला मराठा सुद्धा तितकाच ग्राह्य धरायला लागणार आहे.
पुढे बघूयात, नाशिकमध्ये कांदा प्रश्न पुन्हा पेटलाय. कांदा उत्पादक शेतकऱ्यांवर आता कांदा व्यापारी वर्गाने बेमुदत संपाची हाक दिली आहे. कांदा व्यापाऱ्यांनी लिलावात भाग न घेण्याचा निर्णय घेतल्यानं नाशिक जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकरी संकटात सापडलाय. व्यापाऱ्यांच्या धोरणामुळे सहकार विभागाने व्यापाऱ्यांवर कारवाई करण्याचा इशारा दिला. दरम्यान जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात व्यापाऱ्यांच्या प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी तातडीची बैठक बोलावली आहे आणि त्यामुळे या बैठकीत काही तोडगा निघतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. लासलगाव बाजार समितीच्या संचालक मंडळाची बैठक सुरू आहे. पणन विभागाने दिलेल्या पत्रानंतर बाजार समिती व्यापाऱ्यांवर कारवाई करण्याबाबत आढावा घेणाऱ्या बैठकीला संचालक मंडळ आणि बाजार समितीचे अधिकारी उपस्थित आहेत. लिलावात सहभागी न होणाऱ्या व्यापाऱ्यांवर लासलगाव बाजार समिती प्रशासन कारवाईचा बडगा उगारण्याची शक्यता वर्तवली जाते. व्यापाऱ्यांवर बाजार समितीने कारवाई करावी, अन्यथा बाजार समितीच्या संचालक मंडळ आणि सचिवांवर कारवाईचा इशारा देण्यात आला. रत्नागिरी शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या शीळ धरणाजवळ भूस्खलन होऊन पंप हाऊसची इमारत कोसळली आणि त्यामुळे पुढील 15 दिवस या धरणातून शहराला होणारा पाणीपुरवठा बंद राहणार आहे. मध्यरात्रीच्या सुमारास ही इमारत कोसळली. या दुर्घटनेत 2 कर्मचारी किरकोळ जखमी झाले.
रत्नागिरी शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या शीळ धरणाच्या जॅकवेलचं आता इथे भूस्खलन होऊन जमीनदोस्त झालेले आहे. आपण जर बघितलं तर माझ्या पाठीमागे ही जॅकवेल दिसते आणि ही आता पूर्णपणे खाली कोसळलेली आहे. भूस्खलन झाल्यामुळे हा प्रकार घडल्याचं इथलं स्थानिक सांगतायत.
आणि तसंच ही जॅकवेल जी आहे ही बरीच वर्ष नादुरुस्त होती असंही स्थानिकांचं म्हणणं आहे, परंतु झोपलेल्या प्रशासनाला इकडे लक्ष देण्याला वेळ नव्हता आणि आता जे व्हायचं तेच झालेलं आहे. रात्री 1च्या दरम्यान ही जॅकवेल जी आहे ही पूर्णपणे कोसळलेली आहे. यामध्ये 2 कामगार या ठिकाणी कार्यरत होते, त्यांना ते किरकोळ जखमी झालेले आहेत. आता हे जे पाणी आहे हे रत्नागिरी शहराला म्हणा किंवा शीळ गाव असेल ह्या गावांना इथून पाणी पुरवठा केला जातो. हा पाणी पुरवठा आता याच्यापुढे जवळजवळ 15 ते 20 दिवस पाणी पुरवठा होणार नाही आहे. त्यामुळे रत्नागिरीकरांचे पाण्यावाचून हाल होणार हे मात्र निश्चित आहे. एकंदरीतच जर बघितलं तर आता सणासुदीचे दिवस आहे, गणपती घरामध्ये आलेले आहेत आणि अशा वेळेला ही दुर्घटना घडलेली असून या ठिकाणी पाण्याविना रत्नागिरीकरांचे हाल हे नक्की होणार आहेत. परंतु प्रशासनाला वेळोवेळी ग्रामस्थांनी इथं अलर्ट केलेलं होतं, ग्रामस्थांनी वेळोवेळी प्रशासनाला सांगितलेलं होतं की या जॅकवेलचं काम करा, ही जॅकवेल नादुरुस्त आहे, परंतु प्रशासनाने इकडे कोणत्याही प्रकारे लक्ष दिलेलं नाही आणि आता ही जॅकवेल जी आहे ही पूर्णपणे कोसळलेली आहे. आणि एकंदरीतच बघितलं तर रत्नागिरीकरांवर आता पाण्यापासून तहानून राहण्याची वेळ येणार हे मात्र निश्चित. सचिन सावंत, News18 Lokmat, Ratnagiri.
राज्यात काही भागात जोरदार पाऊस झालाय. गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यातील इटियाडोह धरण 100% भरलं. यावर्षी पहिल्यांदाच इटियाडोह धरण ओव्हरफ्लो झाल्यानं नदी काठावरील गावांना प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिला. दुसरीकडे चंद्रपुरात मुसळधार पाऊस झालाय आणि यामुळे जनजीवन विस्कळीत झाले. धान पिकाला पोषक असलेला हा पाऊस सोयाबीन पिकासाठी मात्र धोकादायक ठरण्याची शक्यता आहे. पुढचे 3 दिवस चंद्रपूर जिल्ह्यात मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला. तर जालना जिल्ह्यात पावसाअभावी दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. पावसाळा संपत आला तरी देखील जिल्ह्यात एकदाही मुसळधार पाऊस झालेला नाही. भोकरदनमधील पूर्णा नदीपात्र कोरडं ठाक पडल्यामुळे पाणी आणि चाऱ्याच्या शोधात मेंढपाळांची भटकंती सुरू आहे आणि अशीच परिस्थिती राहिली तर येत्या काही दिवसात जिल्ह्याला भीषण पाणी टंचाईला सामोरं जावं लागण्याची शक्यता आहे. तर या पूर्णा नदीपात्रातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रवी जयस्वाल यांनी.
अख्खा पावसाळा संपत आला, मात्र जालना जिल्ह्यामध्ये एकही मोठा पाऊस झालेला नाहीये. त्यामुळे जिल्ह्यातील नदी नाले जे आहे ते अद्यापही कोरडे पडल्याचे चित्र आपल्याला बघायला मिळते. मी सध्या जालना जिल्ह्यातल्या भोकरदन तालुक्यातील पूर्णा नदीच्या पात्रामध्ये उभा आहे आणि आपण जर बघितलं तर हे पूर्णा नदीचं पात्र जे आहे ते अशा पद्धतीनं कोरडं पडल्याचं भीषण चित्र जे आहे ते आपण या ठिकाणी बघू शकता. मागच्या कित्येक वर्षानंतर पहिल्यांदा हे पात्र जे आहे ते अशा पद्धतीनं कोरडं पडल्याचं चित्र जे आहे ते आपल्याला बघायला मिळतं. जालना जिल्ह्यामध्ये यंदाच्या सरासरीच्या तुलनेमध्ये फक्त केवळ 41 ते 42% एवढा पाऊस झालेला आहे. त्यामुळे खरीप हंगाम जो आहे तो पूर्णपणे वाया जाण्याची शक्यता आहे.
जर आपण बघितलं तर या ठिकाणी काही शेळ्या आणि मेंढ्या ज्या आहेत त्या या नदीपात्रामध्ये चरताना आपल्याला बघायला मिळतात. रवी जयस्वाल, News18 Lokmat, Bhokardan, Jalna.
ब्रेकनंतर जाणून घेऊयात या बाप्पामय घडामोडी. मावळ तालुक्यातील कुसगाव बुद्रुक या ठिकाणी जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचं जीवनचरित्र हा हलता देखावा घरगुती गणपतीच्या माध्यमातून साकारण्यात आला. संतोष राऊत यांच्या घरी हा देखावा पाहण्यासाठी भाविकांनी गर्दी केलेली आहे. या देखाव्यात 45 बाहुल्यांचा वापर करण्यात आला असून सर्व पर्यावरणपूरक वस्तूंचा वापर यामध्ये करण्यात आला आहे. गुहागरमध्ये माजी सरपंच सत्यवान देर्देकर यांनी घरगुती गणपतीसमोर सावरकरांच्या जीवनावर आधारित देखावा साकारला. हा देखावा साकारताना पर्यावरणपूरक वस्तूंचा वापर करण्यात आला. तर अभिनेता गोविंदानंही त्याच्या घरच्या बाप्पाला काल निरोप दिला. गोविंदानं कुटुंबियांसह बाप्पाचं मुंबईतल्या जुहू चौपाटीवर विसर्जन केलं. गोविंदानं भावपूर्ण वातावरणात बाप्पाला निरोप दिला. यावेळी गणपती बाप्पाने आपल्या 1.5 दिवसाच्या बाप्पाचं विसर्जन केलं. यावेळी सहपरिवार त्यांनी भावपूर्ण वातावरणात बाप्पाला निरोप दिला. जाऊयात कोकणामध्ये. कोकणात पारंपरिक पद्धतीने गणेशोत्सव साजरा केला जातोय. रत्नागिरी जिल्ह्यात घरोघरी गणरायाचं आगमन झाल्यानंतर पारंपरिक नाच, भजन, भारूड नमन केलं जातं. रात्रभर गणरायासमोर भजनाचे कार्यक्रम केले जातात. खेडमधील कोंडिवली गावात गणरायासमोर गावकऱ्यांनी पारंपरिक पद्धतीने नृत्य केलं. ढोल, टाळ, घुंगराच्या तालावर चाकरमानी यावेळी थिरकल्याचं पाहायला मिळालं. आता गणरायाचं आगमन झाल्यानंतर सर्वांना आतुरता असते ती ज्येष्ठ गौरीच्या आगमनाची. मीरा भाईंदर शहरात ज्येष्ठ गौरीचं आगमन झालंय. रामदेव पार्क परिसरात देशमुख परिवारात 100 वर्षांहून अधिक काळापासून गणपती गौरीची प्रतिष्ठापना करण्यात येते. वाजत गाजत पारंपरिक गाणी गात गौरीचं आवाहन करण्यात आलं. शिर्डीच्या साई मंदिराच्या कळसाच्या आतील बाजूस सुवर्ण वज्रलेपाचा मुलामा देण्यात आला आणि यामुळे साई मंदिराचा गाभारा सोन्याच्या नवीन वज्रलेपाने उजळून निघाला. विजयकुमार या भाविकाने दिलेल्या देणगीतून हा सुवर्ण मुलामा लावण्यात आला. विजयकुमार यांनी याआधीही 2007 साली समाधी मंदिरावरील कळस आणि त्या भोवताली असलेले 4 गोपूर यांनाही सुवर्ण मुलामा देण्याचं काम देणगी स्वरूपात केलंय.
यानंतर या बुलेटिनमध्ये इथेच थांबणार आहोत. पहा फक्त News18 Lokmat.